नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रोजगार कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आणि आजची नोकरीची संधी आहे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर महाराष्ट्रामध्ये विविध पदांकरता भरती आहे. लीगल ॲडवायझर पदाची एक जागा आहे, यासाठी पासष्ट हजार रुपये इतकं मानधन देण्यात येईल. कम्युनिकेशन मॅनेजरची एक जागा आहे, त्यासाठी चाळीस हजार रुपये पर महिना इतकं मानधन देण्यात येईल. सी एस आर मॅनेजरसाठी एक जागा आहे, तीस हजार इतकं मानधन आहे. ड्रायव्हरसाठी एक जागा आहे, वीस हजार इतकं मानधन आहे. बफर टुरिझम सुपरवायझरसाठी एक जागा आहे, पंचवीस हजार रुपये मानधन आहे आणि पी आर टी कॉर्डिनेटरसाठी एक जागा आहे, पंचवीस हजार रुपये मानधन. अशा एकूण सहा जागांसाठी अकरा महिन्याच्या कंत्राटी तत्वावरती जागा भरायच्या आहेत आणि यासाठी तुम्हाला mahaforest dot G O V dot in या संकेतस्थळावरती जाऊन तो अधिकृत फॉर्म भरायचा आहे आणि नंतर पोस्टाने तुम्हाला संपूर्ण फॉर्म तसेच बायोडाटा हा जो आहे उपसंचालक बफर ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प रामबाग वन वसाहत परिसर मूल रोड चंद्रपूर चव्वेचाळीस चोवीस शून्य एक महाराष्ट्र या कार्यालयामध्ये पोस्टाने किंवा समक्ष ईमेलद्वारे देखील पाठवू शकता. याची अंतिम तारीख आहे सव्वीस जून दोन हजार पंचवीस आणि संध्याकाळी पाच वाजायच्या आतमध्ये ज्यांचे फॉर्म येतील त्यांनाच पात्र धरण्यात येईल. त्यानंतर तुमची थेट मुलाखत असेल आणि मुलाखतीमध्ये जे पात्र होतील त्यांना या सेवेची संधी मिळणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. रोजगार कट्टा चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.